Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचे लाईव्ह आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं सध्या वातावरण तापलेलं आहे त्या तापलेल्या वातावरणामध्ये एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे. खरं तर जंगे मैदान अशी परिस्थिती सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे मागच्या काही दिवसापासून ज्या पद्धतीनं bacchu kadu आणि navneet rana यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, रवी राणा आणि bacchu kadu यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, कुठेतरी भाजप आणि प्रहारमधला हा जो संघर्ष आहे तो उघडपणे समोर येत होता. अर्थात हा फक्त अमरावती लोकसभा मतदारसंघाचा विषय, पण हा जो संघर्ष आहे तो आता इतका ताणला गेलेला आहे की सभेचं जे मैदान आहे त्या सभेच्या मैदानावरनं सुद्धा भाजप आणि प्रहारमध्ये चांगली जंग होऊ शकते अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे काल bacchu kadu यांनी दावा केला होता ते म्हणजे की त्यांनी इथलं जे सायन्स कोर मैदान आहे ते बुक केलेलं आहे तेवीस एप्रिल आणि चोवीस एप्रिलसाठी आणि चोवीस एप्रिलला म्हणजेच ज्या दिवशी अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या किंवा आपण असं म्हणूयात की लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्यासाठीचा जे प्रचार आहे ते थंडावेल किंवा ते थांबेल त्या दिवशी मोठ्या सभा या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहेत. राहुल गांधींची सभा असेल, अमित शहांची सभा असेल आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर dinesh boob यांच्यासाठी बच्चू कडूंनी सुद्धा सभेचं आयोजन केलं होतं आणि सायन्स कोर या मैदानामध्ये त्यांनी हे आयोजन केल्याचं काल त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याचबरोबर इथल्या पत्रकारांमध्ये सुद्धा याच्याबद्दलची चर्चा आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे बच्चू कडूंनी कालच एक आरोप केला होता, त्या आरोपाची गोष्ट आधी सांगितली पाहिजे आणि त्यानंतर आपण ब्रेकिंग बातमीकडे जाऊयात. बच्चू कडूंचा असा दावा आहे ते म्हणजे की हे जे सायन्स कोर मैदान आहे ते त्यांनी तेवीस आणि चोवीस एप्रिलसाठी बुक केलेलं आहे, त्याच्यासाठीच्या आवश्यक ज्या काही परवानग्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आवश्यक जी काही फी भरायची आहे ती सुद्धा भरलेली आहे. पण प्रत्यक्ष आपण आता या मैदानावर आहोत आणि महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं बच्चू कडूंनी दावा केला होता, ज्या पद्धतीनं बच्चू कडूंनी आरोप केला होता ते म्हणजे हे जे सायन्स कोर मैदान आहे ते मैदान भाजपच्या amit shah यांच्यासाठी किंवा यांच्या सभेसाठी देण्यासाठी भाजपचा बच्चू कडूंवर दबाव आहे असा आरोप केला होता. पण आता गोष्ट त्या पलीकडे गेलेली आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे ज्या मैदानावर आता मी उभी आहे तिथं ऑलरेडी amit shah यांच्या सभेसाठीची जी तयारी आहे ती सुरू झालेली आहे. म्हणजे मैदान बुक केलं बच्चू कडूंनी, प्रहार संघटनेनं dinesh boob या त्यांच्या उमेदवारासाठी आणि इथं प्रत्यक्ष सभा होणार आहे ती म्हणजे amit shah यांची. आम्ही या मैदानावर मागच्या एक तासापासून आहोत आणि या मैदानावरची महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सिक्युरिटी चेक जी आहे, amit shah हे देशाचे गृहमंत्री आहेत आणि त्यांच्यासाठी आवश्यक त्या ज्या सिक्युरिटी चेक आहेत ते करण्यात आलेले आहेत. इथं सगळी तयारी जी आहे ती भाजपच्या सभेची आहे. माझ्या मागे खुर्च्यांची व्यवस्था आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर एक प्रकारे इथं ज्या पद्धतीनं कार्पेट आणि ज्या पद्धतीनं सजावट करण्यात आलेली आहे, भाजपसाठीचं, भाजपच्या सभेसाठीचं हे मैदान सज्ज करण्यात आलेलं आहे. आपण खरं तर भाजपच्या नेत्यांकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यात मिळालेली माहिती अशी आहे ती म्हणजे अकोल्यामध्ये आज Amit Shah यांची सभा आहे आणि अमरावतीमध्ये जी आहे ती उद्या सभा होणार आहे. पण ठिकाण जे आहे ते अद्याप सांगितलेलं नाहीये. पण प्रत्यक्ष आपण या सायन्स कोर ग्राउंडवर आलेलो आहोत, तर तिथं जी तयारी आहे ती सुरू आहे. लोक इथं बोलायला तयार नाहीयेत, पोलीस प्रशासन याच्याबद्दल बोलायला तयार नाही. पण जी आपली काही माहिती आहे त्याच्यानुसार इथं परवानग्या ज्या आहेत त्या Amit शहांच्या सभेसाठीच्या आहेत की नाही असा प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येतो आहे. पण असं जरी असलं तर सिक्युरिटी चेक झालेला आहे, याचाच अर्थ इथं Amit Shah यांची सभा होणार आहे. आत्ताची अमरावती लोकसभा मतदारसंघातली एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे ती म्हणजे या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जे ग्राउंड प्रहार संघटनेकडनं bacchu kadu यांच्याकडनं बुक करण्यात आलं होतं त्या ग्राउंडवर आता सभा होणार आहे ती भाजपची, भाजपचे शीर्षस्थ नेतृत्व असलेले किंवा महत्वाचे मोठे नेते असलेले Amit Shah यांची. आपण ग्राउंड जो आहे तो दाखवतो आहोत. इतक्या मोठ्या ग्राउंडच्या संदर्भामध्ये आपण आज सकाळीच बोलताना एक अशी सुद्धा गोष्ट म्हटली होती, ते म्हणजे की प्रहारकडनं किंवा bacchu kadu यांच्याकडनं या ग्राउंडचा दावा सोडला जाणार का, bacchu kadu हे Amit Shah यांच्यासाठी माघार घेणार का, असे प्रश्न आपण सुरुवातीला उपस्थित केले होते. पण बच्चू कडूंना माघार घेण्याची वेळ आली आहे की नाही ही गोष्ट अद्याप स्पष्ट नाही. आपण bacchu kadu यांच्याशी सुद्धा संपर्क केला होता, त्यांच्याकडून याच्याबद्दल फक्त एवढी माहिती देण्यात आलेली आहे ती म्हणजे की हे ग्राउंड आम्ही बुक केलेलं आहे, त्याच्यासाठीच्या परवानग्या घेतलेल्या आहेत, त्याच्यासाठीचे पैसे भरलेले आहेत. पण प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलं तर bacchu kadu यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीनं Amit Shah यांच्यासाठी ग्राउंड सोडलेलं आहे किंवा हे ग्राउंड आपण आता तिथे सभा घेणार नाहीयेत अशी कुठलीही गोष्ट स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. दुसरीकडे जे ग्राउंड बुक करण्यात आलेलं आहे त्या ग्राउंडवर पोलिसांनी पाहणी केलेली आहे. कुठेतरी पोलीस प्रशासनामधली जी कुजबूज आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं सुद्धा म्हटलं जातं. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे कुठेतरी पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा भीती आहे, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय काटेकोर निर्बंध जे आहेत ते पाळण्याच्या संदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. इथं इथली व्यवस्था काटेकोर व्हायला हवी यासाठीची पाहणी जी आहे ती अगदी थोड्या वेळापूर्वी स्थानिक पोलीस प्रशासनानं केलेली आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की गृहमंत्री इथं सभेसाठी येणार आहेत, त्यांच्या सभेसाठी आवश्यक ते सिक्युरिटी चेक जे आहे स्टेजचं किंवा इतर गोष्टींचं सध्या तरी स्टेजचं चेक झालेलं आहे. उद्याच्या दिवशी स्टेजसह या संपूर्ण मैदानाचं सिक्युरिटी चेक जे ते होणार आहे. पण याच्यावरनं एक वेगळं राजकारण आपल्याला रंगताना पाहायला मिळू शकतं या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये. खरं तर bacchu kadu आणि navneet rana यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, वैयक्तिक पातळीवरचे हे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. महायुतीमध्ये bacchu kadu आहेत की नाही असा प्रश्न जेव्हा आपण नवनीत राणांना विचारला होता त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांनी तर पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसच्या उमेदवारांना, त्यामुळे ते कसे काय असू शकतील. अर्थात ते आहेत की नाही याच्याबद्दलचा निर्णय हा केंद्रातले नेते घेतील असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे bacchu kadu यांनी काँग्रेस आणि सह भाजपवर सुद्धा टीका केलेली आहे, पण अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या बद्दल कशा पद्धतीने पाठिंबा दिला गेला ही गोष्ट सांगत असताना आपण महायुतीमध्ये आहोत की नाही ही गोष्ट मात्र त्यांनी स्पष्ट केली नाही. निश्चितच त्यांचं हे म्हणणं होतं ते म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं सध्या राजकारण आहे, ज्या पद्धतीनं आपला उमेदवार आहे, ज्या पद्धतीची राज या मतदारसंघातली हवा आहे त्याच्यानुसार आपल्या उमेदवारासाठी आपण जी काही आश्वासनं देतो आहोत त्या आश्वासनांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आपले विधानं आहेत असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं होतं. महत्वाचं हे राहणार आहे ते म्हणजे की आता bacchu kadu माघार घेणार का, की bacchu kadu या जागेसाठी अट्टहास धरणार. आता अट्टहास जर बच्चू कडूंनी धरला तर मग या नेमकं या मैदानावरची गोष्ट कशी होणार, कारण आता सध्या तरी भाजपचं जे मैदान आहे म्हणजे भाजपनं आपली जी सभेसाठीची जी तयारी आहे ती केलेली आहे. इथल्या ग्राउंडच्या संदर्भामध्ये काही महत्वाचे प्रश्न आहेत किंवा काही महत्वाचे अपडेट्स आहेत ते आपण आपले प्रतिनिधी धनंजय साबळे यांच्याकडनं घेणार आहोत. धनंजयजी, खरं तर एक गोष्ट आहे ती म्हणजे की bacchu kadu यांच्याकडनं परवानगी घेतलेली आहे, फी भरलेली आहे प्रशासनाकडनं, पण amit shah किंवा भाजपकडनं किंवा navneet rana यांच्याकडनं या ग्राउंडचं बुकिंग झालंय का? या ग्राउंडचं बुकिंग होण्याच्या आधीच किंवा त्याच्यासाठीची परवानगी मिळण्याच्या आधीच इथं तयारी करण्यात आली आहे का?
नक्कीच या ठिकाणी जे आमच्याकडे जे लेटर आहे, जे डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांनी दिलेलं आहे की या ठिकाणी तेवीस आणि चोवीस साठी dinesh boob जे प्रहार संघटनेचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हे दोन दिवसासाठी हे ग्राउंड बुक केलेलं आहे. आणि काल जसं bacchu kadu यांनी सांगितलं की मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना फोन येत आहेत प्रशासनाकडनं की हे जे
आपलं म्हणणं आहे की amit shah यांच्या सभेसाठीची परवानगी प्रशासनानं इथं दिली आहे का? पोलीस परवानगी जी लागते ती देण्यात आलेली आहे का? जर तसं नसेल आणि बच्चू कडूंकडे परवानगी असेल तर कायदेशीर पद्धतीनं हा एक तणावाचा मुद्दा राहील आणि इलेक्शन कमिशनच्या दृष्टीनं सुद्धा एक तक्रारीचा मुद्दा राहू शकतो. म्हणून आपण प्रश्न विचारतोय की अमित शहांच्या सभेसाठीच्या परवानग्या ज्या आहेत किंवा फी भरणं आहे या सगळ्या गोष्टी झाल्यात का, याची पूर्तता झाली आहे का?
नक्कीच या संदर्भात आत्ताच पोलीस सूत्रांशी मी बोललेलो आहो. अधिकृत एका अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे की सध्या तरी हे अमित शहांची जी सभा या ठिकाणी होते आहे ना, त्या सभेसाठी परवानगी नाही आहे. बच्चू कडूंच्या सभेसाठीची परवानगी ऑलरेडी या ठिकाणी आपल्याकडेही आहे, पण जी माहिती आपल्याला पोलीस सूत्रांनी दिलेली आहे त्यामुळे नक्कीच की भाजप या प्रहार संघटनेच्या या सभेच्या ग्राउंडवर जे आहे ते कुरघोडी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्यामुळे तणावाचं वातावरण होत, कारण bacchu kadu
एक एक खरं तर तुम्हाला एक मिनिट सांगते, आपण ह्याच्या संदर्भात बोलूयात, पण एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आता आपण दिलेली आहे ती म्हणजे की आतापर्यंत आपण जे काही सांगत होतो त्याच्यानुसार या ग्राउंडवरनं amit shah यांची सभा होणार आहे, भाजपची सभा होणार आहे. पण आता एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी दिलेली आहे ती म्हणजे की धनंजय साबळे यांनी पोलीस सूत्रांच्या हवाल्याने, ती म्हणजे की amit shah यांच्या सभेसाठी किंवा भाजपनं या ग्राउंडवर सभा घेण्यासाठीची कुठल्याही पद्धतीची परवानगी घेतलेली नाहीये. असं असताना सुद्धा पोलीस प्रशासनानं इथं पाहणी केलेली आहे. आपण इथं होतो आणि आपल्या समोरच ती पाहणी झालेली आहे. रुटीन जे चेकअप असतं, सिक्युरिटी चेक असतं ते सुद्धा करण्यात आलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे असं म्हणूयात की bacchu kadu यांनी परवानगी घेतलेली आहे, पण भाजपकडनं याच्यासाठीची परवानगी, या ग्राउंडसाठीची परवानगी न घेता इथं सभा होणार आहे. हा इलेक्शनच्या दृष्टीनं इलेक्शनच्या नियमांचा भंग करण्याचा विषय असू शकतो का? आणि जर अशा पद्धतीनं सभा घेतली गेलेली आहे तर बच्चू कडूंचा स्टँड काय राहणार आहे? bacchu kadu याच्या संदर्भातली तक्रार करणार आहेत आणि मुंबई तकच्या माध्यमातून आपण bacchu kadu यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण त्यांच्याकडनं कुठलाही प्रतिसाद अद्याप आलेला नाहीये. खरं तर bacchu kadu यांचा स्टँड अत्यंत महत्वाचा राहणार आहे. धनंजय साबळेंकडे जाते आणि त्यानंतर bacchu kadu यांचा जो स्टँड आहे तो का महत्वाचा राहील याच्याबद्दलची आपण चर्चा करणार आहोत. धनंजयजी, तुम्ही म्हणताय त्यानुसार परवानगी जी आहे ती दिलेली नाहीये आणि आणखीन एक महत्वाचा मुद्दा मांडत होता ते म्हणजे की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
नक्कीच मी सकाळपासून या संपूर्ण विषयावर आमदार रवी राणा किंवा navneet rana यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडे जे या मैदानाची जी परवानगी आहे घेतली आहे हे तोंडी सांगत आहेत, पण नेमकं लेखी किंवा त्यांच्याकडे कोणतंही लेटर नाही आणि प्रशासनाकडेही आम्ही ह्या संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो की नेमकं ह्या मैदानाची परवानगी आहे का, पण त्यावर ते बोलण्यास सध्या तरी नकार देतात. म्हणजे एकंदरीतच हा जो प्रश्न आहे आता हा खूप मोठा होऊ शकतो, कारण की परवानगी जर प्रहार संघटनेला या ठिकाणी या मैदानाची दोन दिवसासाठी दिलेली आहे आणि त्याच्यावर जर भाजपची सभा होत असेल आणि दोन्हीही जे उमेदवार आहेत ते एकामेकाच्या विरोधात असल्यामुळे यामध्ये यामध्ये महत्त्वाचा हाच विषय आहे की या ठिकाणी आता bacchu kadu काही वेळात पोहोचतात अशी माहिती आम्हाला या ठिकाणी आलेली आहे. बच्चू कडूचे कार्यकर्ते आणि bacchu kadu जे आहेत या ठिकाणी या मैदानामध्ये आता त्यांचं जे सामान आहे, लाऊडस्पीकर असतील किंवा त्यांचे बाकीच्या खुर्च्या वगैरे ज्या आहेत, ज्या स्टेज स्टेजचं जे काम आहे ते या ठिकाणी पोहोचत आहेत आणि bacchu kadu स्वतः
एक एक महत्वाची आणखीन ब्रेकिंग बातमी देतो आहे. ही दुसरी ब्रेकिंग बातमी आहे या ग्राउंडवरची. तिसरी ब्रेकिंग बातमी आहे खरं तर या ग्राउंडवरची, ती म्हणजे की इथं भाजपनं सभेसाठीची जी तयारी आहे ती केलेली आहे, पण इथं तिसरी ब्रेकिंग बातमी आहे ती म्हणजे की bacchu kadu यांच्याकडनं सुद्धा इथल्या इथे सभा घेण्यासाठीचं जे नियोजन आहे त्याच्यासाठीच्या लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या घेऊन येणार आहेत. म्हणजे आपण अगदी सुरुवातीपासून अगदी सकाळपासून जे म्हणतोय त्यानुसार कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे तो अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण होऊ शकतो आणि फक्त एकट्या या मैदानावरनं या गोष्टी घडताना पाहायला मिळू शकतात किंवा या गोष्टी घडू शकतात असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाहीये. तर आता जी महत्वाची ब्रेकिंग बातमी आपण देतो आहोत त्याच्यानुसार इथं bacchu kadu आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते या मैदानावर त्यांची जी काही सभेसाठीची यंत्रणा आहे ती घेऊन येत आहेत, त्यांच्या सभेसाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या घेऊन येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धनंजयजी, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा.
नक्कीच या ठिकाणी आता जी आम्हाला सूत्रांची माहिती आलेली आहे की bacchu kadu काहीच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहे त्यांच्या कार्यकर्त्यासह आणि या ठिकाणी पोलीस जे आहे ते ऑलरेडी कालपासून आहेत आणि गृहमंत्र्यांचा दौरा असल्यामुळे पोलीस तर सतर्क आहेतच, पण या संपूर्ण सभे सभेमध्ये ज्या ठिकाणी दोन पार्ट्या ज्या एकामेकाच्या विरोधात या ठिकाणी लढतायत त्या एकाच मैदानासाठी, कारण काल उद्याचा दिवस जो आहे ना हा शेवटचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. पुढील जे काही तास आहेत उद्या संध्याकाळपर्यंतचे हे प्रचारासाठी एकदम महत्त्वाचे तास असणार आहेत आणि त्यातच या ठिकाणी एका मोठ्या भाजपच्या एका मोठ्या नेत्याची सभा होत आहे आणि त्याच ग्राउंडवर ऑलरेडी प्रहार संघटनेच्या वतीनं या मैदानाला परमिशन मिळालेली असल्यामुळे आता नेमकी दोन्ही कार्यकर्ते जर आमरासमोर आले तर नेमकं पोलीस त्याला किंवा प्रशासन कशा पद्धतीनं हँडल करतं हे पाहावं लागणार. हर्षदा.
खरं तर एक महत्वाचा आणि मोठा मुद्दा आहे ते म्हणजे जर आपण पाहिलं तर bacchu kadu माघार घेणार नाहीत अशी आत्ता आपल्याला गोष्ट स्पष्ट होते. पण अशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ही काहीशी आव्हानात्मक परिस्थिती ही निवडणूक आयोगासाठी सुद्धा राहू शकेल. आता अशा परिस्थितीमध्ये एक कायदेशीर मुद्दा जो आहे म्हणजे शिवाजी पार्कचं मैदान नेमकं कोणाला जाणार याच्या संदर्भामधली जेव्हा चर्चा झाली होती, जेव्हा शिवसेना वर्सेस शिवसेना किंवा शिंदे वर्सेस ठाकरे असा संघर्ष पाहायला मिळाला होता शिवाजी पार्कच्या मैदानासाठी, त्यावेळेस जी काही माहिती समोर येत होती किंवा ज्यानुसार प्रशासनाकडनं गोष्टी सांगण्यात येत होता त्याच्यानुसार पहिली परवानगी कोणी घेतलेली आहे यासाठीची पहिली प्रक्रिया कोणी पूर्ण केलेली आहे ही गोष्ट लक्षात ठेवून ग्राउंड देण्याच्या संदर्भातला नियम जो आहे, अर्थात आता तो आपण मुंबईच्या बद्दल बोलतोय, महाराष्ट्रामध्ये सर्वसमावेशक पद्धतीनं असाच तोडगा जो आहे ते प्रशासन काढत असतं. पण खरोखर अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये ही गोष्ट पाळली जाणार का की याच्या व्यतिरिक्त इतर काही गोष्टी आहेत? म्हणजे कालपर्यंत बच्चू कडूंनी दावा केलेला आहे की जे मैदान आम्ही मागितलेलं आहे, ज्या मैदानावर आमची सभा होणार आहे ती मैदान सोडण्यासाठी आमच्यावर दबाव आहे. अगदी काल म्हणजे जर आपण पाहिलं तर आज तेवीस एप्रिल आहे, काल बावीस एप्रिल आहे, बावीस एप्रिल पर्यंत bacchu kadu ही गोष्ट म्हणतात. तेवीस तारखेसाठी त्यांचं चोवीस तारखे तेवीस आणि चोवीस तारखेसाठी त्यांचं मैदान बुक आहे. चोवीस तारखेला होणाऱ्या सभेसाठी निश्चितच आदल्या दिवशीपासून तयारी करणं आवश्यक आहे. पण त्यांच्या आधीच कुठेतरी भाजपच्या कडनं या ठिकाणी जे आहे ते आयोजन किंवा नियोजन जे आहे ते करण्यासाठीच्या हालचाली झालेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण एक महत्वाचा मुद्दा म्हटला होता ते म्हणजे की bacchu kadu यांच्यासाठी अशा पद्धतीनं माघार घेणं हे का त्रासाचं ठरू शकतं. ते बच्चू कडूंनी जर माघार घेतली तर कुठेतरी आतापर्यंत ज्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी घडलेल्या आहेत, ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप झालेले आहेत, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन भाजपवर टीका bacchu kadu करत राहिलेले आहेत, ज्या पद्धतीनं bacchu kadu हे आपले उमेदवार असलेल्या dinesh boob यांच्यासाठी बोलत असताना कशा पद्धतीनं इथल्या खासदार असलेल्या navneet rana ज्या आता भाजपच्या तिकिटावर उभ्या आहेत त्यांच्याकडून विकासाची कामं झालेलीच नाहीत असा दावा करतायत, त्याच बच्चू कडूंनी amit shah यांच्यासाठी जर माघार घेतली तर एक वेगळा मेसेज अगदी शेवटच्या दिवशी जो आहे तो या लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊ शकतो. याचा आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे मुंबई तकवर कालच आपण इथले जे स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्याशी जी चर्चा केली होती त्यात त्यांनी एका मुद्द्याचा उल्लेख केला होता, जो मुद्दा मला आत्ता खरा होताना पाहायला मिळतो आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की शेवटच्या दोन दिवसांमध्ये बच्चू कडू शेवटच्या दोन दिवसांमध्ये राणा कुटुंबाकडून नेहमी निवडणूक फिरवली जाते. निवडणुकीचं वारं कुठल्याही बाजूने असलं तरी सुद्धा शेवटच्या दोन दिवसामध्ये अशा गोष्टी घडवल्या जातात की जे वातावरण आहे ते navneet rana किंवा रवी राणा यांच्या बाजूने फिरवण्यासाठीचा प्रयत्न हा राणांकडनं केला जातो. कुठेतरी काँग्रेसच्या ज्या नेत्या आहेत यशोमती ठाकूर त्या अशा पद्धतीने शेवटच्या दोन दिवसांमध्ये हे वातावरण फिरू नये यासाठीचे प्रयत्न करत आहेत.
त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर bacchu kadu यांच्याकडनं तसे प्रयत्न केले जाणार का, पण ऑलरेडी त्यांनी जे मैदान बूक केलेलं आहे ते मैदान मात्र आता भाजपच्या ताब्यात आहे असं म्हणायला हरकत नाही. अर्थात इथं भाजपचे कार्यकर्ते सध्या तरी पाहायला मिळत नाहीत. जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचारी इथं काम करत आहेत, ज्यांच्याकडे या सगळ्यासाठीची जबाबदारी दिलेली आहे तीच माणसं इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग जर अशा परिस्थितीमध्ये bacchu kadu यांनी माघार घेतली, त्यांनी हे मैदान सोडलं तर एक वेगळा मेसेज जो आहे तो जाऊ शकतो. आणि जे इथले स्थानिक पत्रकार म्हणतात त्यानुसार शेवटच्या दोन दिवसामध्ये असं म्हणूयात की प्रचाराच्या तोफा थंडावायच्या काही तास आधी अशा पद्धतीनं राणा कुटुंबाकडनं किंवा राणांकडनं अशा पद्धतीनं निवडणुकीचे वारे फिरवण्यासाठीचा प्रयत्न केला जाण्याचं म्हटलं जाते. अर्थात हे जे मास्टर माइंड आहे याच्या मागचं ते राणा कुटुंबीय आहे किंवा म्हणजे navneet rana आहेत, रवी राणा आहेत की मग भाजपा आहे, हा देखील एक महत्वाचा मुद्दा राहू शकतो. पण दुसरा मेसेज हा सुद्धा जातो आहे लोकसभा मतदारसंघामध्ये, याच्याबद्दलची सुद्धा चर्चा केली पाहिजे, ज्याचा उल्लेख धनंजय यांनी केला होता. एक मोठा नेता अशा पद्धतीनं आपल्या सभेसाठीचं ग्राउंड जे आहे ते मिळवतो याच्यासाठी.
नक्कीच या ठिकाणी जे आहे राणा दाम्पत्य किंवा राणांची जी इथली जी पॉलिटिक्स राहिलेली आहे ते शेवटच्या घडीला कशा पद्धतीने त्यांच्या एक पारड्यात पाळून घेतील हे याकडेच लक्ष आहे. आता एकंदरीत ह्या मैदान जे आहे या मैदानाची संपूर्ण परवानगी बच्चू कडूच्या प्रहार संघटनेच्या त्यांच्या उमेदवारासाठी आहे. पण ऐन वेळेवर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मैदानावर जाणे आणि आपला सरळ मंडप उभा करणे हे हे तर एक त्याच्यावर कुरघोडी केल्यासारखंच आहे. आणि त्यामुळेच या दोन्हीही, कारण यामध्ये bacchu kadu आणि रवी राणा हे दोन्हीही जे आहेत पहिलेपासूनच एकामेकाच्या विरोधात आहेत आणि एका युतीत जरी आज आले असले तरी ते त्यांच्या व्यक्तिगत ज्या टीका टिप्पणी आहेत ते चालूच त्यांच्या असतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, यामध्ये bacchu kadu पण माघार घेणार नाहीत असं वाटतं आणि यामध्ये रवी राणा सुद्धा माघार, कारण माघार जर घेतलं तर या ठिकाणी जे पुढचे अठ्ठेचाळीस तास जे मतदारांना विचार करण्यासाठी देतात त्यामध्ये लोक विचार करतील की नेमकं यांनी माघार घेतली असेल तर हे यांचे काही साटेलोटे आहेत. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी खूप मोठा या ठिकाणी दोन्ही कार्यकर्त्यांचा जमावडा होऊ शकतो आणि त्या ठिकाणी नारेबाजी सुद्धा होऊ शकतं. कारण या ठिकाणी या मैदानावर जे आहे भाजप किंवा राणा दाम्पत्याचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी जमायला थोड्या वेळानं सुरुवात होणार आहे, कारण bacchu kadu हे निघालेले आहेत अशी माहिती आपल्यापर्यंत आहे आणि bacchu kadu पण माघार घेणार. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की आज जे भाजपचे वरिष्ठ नेता आहेत आणि devendra fadnavis हे सुद्धा चांदूर रेल्वे आणि धारणी या दोन ठिकाणी त्यांच्या रॅलीज आहेत navneet rana आणि नवनीत राणांसाठी, आणि सोबतच हनुमानगडी जवळच आहे इथून दहा किलोमीटर, त्यावर सुद्धा एक बाईक हनुमानगडी आहे त्या ठिकाणी devendra fadnavis आता एक अर्धा एक तासामध्ये तिथं पोहोचणार असल्याची माहिती आमच्यापर्यंत आहे. पण या ठिकाणी आता जिल्ह्यामध्ये devendra fadnavis जी आहे, जशा प्रकारे बारामतीमध्ये विजय शिवतारेंनी अजित पवार यांच्या विरोधात जो बंड पुकारला होता तिथं जो त्यांनी मेळ घडवून आणला, समेट घडवून आणला, तशा पद्धतीनं या मैदानाबाबत फडणवीस काही दोघां नेत्यांसोबत बोलून किंवा बैठक करून काही समेट घडवून आणतात का की याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे या ठिकाणी.
खरं तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे, पण थोडा वेगळ्या पद्धतीनं सुद्धा सांगितला गेला पाहिजे की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं म्हटलं जात आहे निवडणुकीच्या ऐन मोक्यावर. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की इथं ज्या पद्धतीनं सध्या म्हणजे उद्या गृहमंत्री असतील अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अमरावतीमध्ये, आज गृहमंत्री आहेत राज्याचे devendra fadnavis अमरावतीमध्ये. आणि अशी गोष्ट जर पाहिली तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पुन्हा एकदा एक मोठा प्रश्नचिन्ह जो आहे निर्माण होऊ शकतो. कारण जर आपण पाहिलं तर अमरावती लोकसभा मतदारसंघामधल्या इथल्या नागरिकांमध्ये चर्चा आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, सात ते आठ दिवसांसाठी अमरावतीमध्ये नेटवर्क बंद करण्यात आलं होतं. सात ते आठ दिवसां काही तासांसाठी नेटवर्क बंद केलं, काही सात ते आठ दिवसांसाठी निर्बंध लादण्यात आले होते अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये. अशा गोष्टी पूर्वी कधी झाल्या नव्हत्या, ज्या झाल्या आहेत. आणि याची जी काही एका विशिष्ट भागामध्ये राग जो आहे तो आजही कायम आहे किंवा तरुण पिढी याच्याबद्दल बोलताना आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि ऐन निवडणुकीच्या काही तास आधी पुन्हा जर का अशा पद्धतीनं गोष्टी घडल्या, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्या सात ते आठ दिवसांची जी रिमाइंडर आहे किंवा त्या सात दिवस आठ दिवसांची जी आठवण आहे ती इथं पुन्हा एकदा आपल्याला होताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळाला. अशा परिस्थितीमध्ये जर आपण काल जेव्हा लोकांशी बोललो होतो, जेव्हा पर्सनली जाऊन लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता, तर त्यांचं असं म्हणणं होतं की अशी गोष्ट जी आहे ती अमरावतीकरांना नको आहे, अमरावतीकरांच्या अमरावतीकर या सगळ्याला स्टँड देत नाहीत. आतापर्यंत अशा पद्धतीचं जे कधी राजकारण झालं नाही. इव्हन पत्रकारांचं सुद्धा असं म्हणणं होतं ते म्हणजे की इथं जातीपातीचं राजकारण फारसं होत नाही. भले शंभर उमेदवार जरी असले तरी निवडून आलेले जे उमेदवार मतदार शंभर जरी असले एखाद्या विशिष्ट कम्युनिटीचे तरी सुद्धा त्या कम्युनिटीतला असलेला जो उमेदवार आहे तो इथनं निवडून आलेला आहे किंवा अमरावतीच्या जनतेनं विकासाचे मुद्दे किंवा त्याचं ज्या पद्धतीचं काम आहे ते पाहून निवडून दिलेलं आहे. त्यामुळे अशी गोष्ट पूर्वा पूर्वी कधीच झाली नव्हती. आता महत्वाचा मुद्दा राहील ते म्हणजे की कशा पद्धतीनं गोष्टी घडवल्या जातील. आपल्याला पुढचे काही तास अत्यंत महत्वाचे आहेत अमरावतीसाठी, ते म्हणजे काय गोष्टी घडतील. केंद्रीय गृहमंत्री असतील किंवा राज्याचे गृहमंत्री असतील, हे महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये जेव्हा असतील त्यावेळेस कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणं हे भाजपच्या इथल्या उमेदवारासाठी सुद्धा काहीसं त्रासाचं असू शकतं. वातावरण फिरवण्यासाठीची ही गोष्ट असली तरी सुद्धा ते नकारात्मक पद्धतीनं वातावरण फिरलं जाऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. अर्थात आपण असा कुठलाही दावा करत नाही आहोत की भाजपच्या बाजूनं इथं सकारात्मक दावा आहे किंवा सकारात्मक हवा आहे, असा कुठलाही दावा करत नाही. पण ही जी नकारात्मक गोष्ट आहे ती मतदारांपर्यंत पोहोचेल. म्हणजे दोन दिवसामध्ये राजकारण फिरवण्याचं जे काही कसब आहे ते आपण म्हणूयात की पथ्यावर पडू शकतं, त्रासाचं ठरू शकतं भाजपच्या इथल्या उमेदवार असलेल्या navneet rana यांच्यासाठी, ज्या ठिकठिकाणी जाऊन प्रचार करत असल्याचं पाहिलेलं आहे. तसंच पायी फिरून bacchu kadu प्रचार करतायत, तसंच पायी फिरून balwant wankhede सुद्धा प्रचार करत आहेत, यशोमती ठाकूर bacchu kadu असतील किंवा मग ज्या पद्धतीनं आपण पाहिलेलं असेल तर रवी राणा असे तीन जे महत्वाचे मोठे नेते आहेत ते कुठेतरी आपली प्रतिष्ठा पणाला लावून बसलेले आहेत. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे केंद्रातले भाजपचे नेते जे आहेत ते इथं असणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणं हे इथल्या स्थानिक प्रशासनाच्या दृष्टीनं सुद्धा एक महत्वाचं आणि मोठं आव्हान असणार आहे. म्हणजे आपण असं म्हणूयात की प्रचाराच्या तोफा थंडावतील खऱ्या, पण संघर्षाची तोफ जी आहे ती धधकती राहील का किंवा तो जो संघर्ष आहे तो अधिक विखुरलेला वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल का हे देखील बघणं महत्वाचं आहे. आपलं सगळं या सगळ्या बातमीवर किंवा या ज्या काही महत्वाच्या अपडेट्स आहेत त्याच्यावर लक्ष राहणारच आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं सिक्युरिटी चेक जी आहे ती झाली होती ही गोष्ट आपण सांगितलेली आहे. आणि एक गोष्ट ही पण लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे की मागच्या काही दिवसांपासून अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये नेत्यांनी नेते ठाण मांडून बसलेले आहेत. अर्थात प्रचाराच्या तोफा थंडावल्या असल्या तरी त्याच्यानंतर अवघ्या दोन दिवसामध्ये इथे मतदानाची वेळ आहे. इथं अशा पद्धतीचा सुद्धा मतदान अशा पद्धतीचे सुद्धा वारे आहेत ते म्हणजे की मतदान करायचं असेल तर मतदान करा, ते कोणाच्या बाजूने करा हे सांगण्यात येत आहे. आणि जर तुम्हाला मतदान त्या व्यक्तीच्या किंवा त्या पक्षाच्या बाजूने करायचं नसेल तर अजिबात मतदान करू नका, अशा पद्धतीचा एक सूर सुद्धा आपल्याला ग्राउंडच्या एका पत्रकारांना सांगितला होता. ही जर अशी गोष्ट असेल तर निवडणूक आयोगासमोर किंवा निवडणूक अधिकाऱ्यांसमोर एक मोठं आव्हान हे अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये राहू शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता सध्या तुमच्याकडनं या संदर्भातली भौगोलिक परिस्थिती जी आहे ती समजून घ्यायला हवी. हे जे मैदान आहे हे कुठे आहे, कशा पद्धतीने आहे, इथे आसपास असलेल्या ठिकाणी म्हणजे भाजपच्या गडामध्ये आहे हे की काँग्रेसच्या गडामध्ये आहे की शिवसेनेच्या गडामध्ये आहे हे मैदान?
हे जे मैदान आहे एकदम शहराचं सेंटर पॉईंट, म्हणजे या बाजूनी जर गेलो आपण तुमच्या डाव्या बाजूने गेलो तर या ठिकाणी याचं बस स्टँड आहे. या बाजूनी गेलं तर पुन्हा रिच एरिया रुक् रुक्मिणी नगर आहे आणि या बाजूनी जर पूर्व बाजूने गेलं तर शिवटेकडी आहे. म्हणजे हे जे मैदान आहे एकमेव मैदान हे या शहरात आहे आणि या शहरातलं सर्वात मोठं मैदान हे आहे आणि याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि उद्याचा हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे प्रचारात बाजी दोघांनाही मारायची आहे पण जागा एकच असल्यामुळे ही सर्व कोंडी या ठिकाणी होते आहे. आणि ज्या ठिकाणी यांना परमिशन जरी असली तरी भाजपनी या ठिकाणी ते हिंदीत म्हणतात ना अपना ताल ठोक दिया, तर त्यांनी आपला ताल म्हणजे मंडप या ठिकाणी ठोकून दिलेला आहे. प्रहारचे कार्यकर्ते आता थोड्या वेळाने bacchu kadu या ठिकाणी येणार आहेत आणि नेमकं या संपूर्ण मैदान चा जर विचार केला तर हे मैदान शहराच्या एकदम मध्यभागी असल्यामुळे सर्वांना सोयीस्कर असलेलं हे मैदान आहे. आणि या मैदानामध्ये जवळपास साठ ते सत्तर हजार जे नागरिक आहेत, लोक आहेत, ते बसण्याची या ठिकाणी व्यवस्था होते आहे. पण या ठिकाणी त्या चेअर्स असल्यामुळे थोडे कमी लोक बसतील या ठिकाणी. पण महत्वाची हीच गोष्ट आहे की या एकाच मैदान एकच मैदान असल्यामुळे दोन नेत्यांच्या मोठ्या सभा या ठिकाणी होतात आणि नेमकं याच्यामधून समयमध्य काय फडणवीस काढू शकतील का? कारण की देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री हे उद्या दो, दोन्हीही या ठिकाणी असतील. आज तर राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी असल्यामुळे bacchu kadu किंवा राणा दाम्पत्य या या मैदानाविषयी काही समेट घडवून आणतात का? पण कारण यामध्ये जी आमची माहिती आहे, bacchu kadu मागे हटणार नाहीत, रवी राणा सुद्धा मागे हटणार नाहीत, कारण हेच त्यांना डेअरिंग देणारे दोन्ही नेत्यांना मतदारांच्या समोर की हम भी खडे है, हम भी ताल ठोक के खडे है अशा पद्धतीने म्हणायची वेळ आलेली आहे. कोणीही जरी मागं घेतलं तर त्याला कदाचित त्याचा परिणाम पुढच्या काही दिवसात जे मतदान होईल त्याला होऊ शकतं, कारण की महायुतीमध्ये bacchu kadu पण आहेत आणि महायुतीचे उमेदवार navneet rana सुद्धा आहेत आणि लोकांच्या मनात पहिल्यापासून थोडासा हा संभ्रम होतात की bacchu kadu महा महायुतीत असताना सुद्धा त्यांचा उमेदवार वेगळा का करतात, की नेमका राणाला डॅमेज करण्यासाठी करतात की नेमकं आपला फायदा करून घेण्यासाठी. पण बच्चू कडूची ताकद आणि बच्चू कडूचा प्रहार संघटना ही ही आक्रमक आहे आणि तेवढेही कार्यकर्ते जे आहेत युवा स्वाभिमानीचे या ठिकाणी करतात. आणि महत्वाची दुसरी ही गोष्ट आहे की राणा दाम्पत्याला सोडून भाजपच्या कोणत्याही नेत्यांनी अजून बच्चू कडूवर कोणताच प्रहार केलेला नाही, शब्दिक प्रहार या ठिकाणी केलेला दिसत नाही. राणांनी जो प्रहार केलेला आहे की मीडियामध्ये त्या बच्चू कडूंना नेहमी यायचं असतं आणि मीडियामध्ये काहीतरी आपण, आपण मीडिया में छाए छा रहेंगे छाए रहेंगे इसके लिए वो कुछ भी करते असं त्यांनी या म्हटलेलं आहे. पण महत्वाचीच गोष्ट आहे की प्रहार संघटनेला या मैदानाची अधिकृत परवानगी निवडणूक आयोगानं आणि जिल्हा प्रशासनानं दिली असली तरी भाजपच्या वतीनं किंवा राणा दाम्पत्याच्या वतीनं उद्याच्या गृह गृह केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सभेला ही या ठिकाणी पूर्ण मंडपाची तयारी करण्याची सुरुवात झालेली आहे.
खरं तर ह्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो का? बच्चू कडूचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने आपण माहिती दिली त्यानुसार इथं या मैदानामध्ये येतात का? पोलीस प्रशासनाकडनं कशा पद्धतीची तयारी आहे? या सगळ्याबद्दलचे महत्वाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आता या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.